आता मध्ये आपण सात वर्षापेक्षा वरच्या गुन्ह्याला फॉरेन्सिक व्हॅन त्या ठिकाणी नेऊन आणि सगळ्या प्रकारचे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करतो आणि ही जी काही सगळी त्याची प्रिझर्वेशनची व्यवस्था ही आपण तयार केलेली आहे यामुळे निश्चितपणे खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे खरं म्हणजे आपल्याकडे सहा सहा सात सात वर्षाचे फॉरेन्सिकचे अनेक एव्हिडन्सेस हे त्या ठिकाणी ऍप्रिशिएट होणं बाकी होतं पण निश्चितपणे फॉरेन्सिक विभागाने गेल्या सहा आठ महिन्यामध्ये खूप वेगानं काम केलेलं आहे आणि जवळपास त्यांच्याकडे जी काही पेंडन्सी होती ती अर्ध्यापेक्षा देखील कमी आणलेली आहे आणि लवकरच मला विश्वास आहे की आता आपण ज्याला रिअल टाइम म्हणतो अशा रियल टाईम म्हणजे महिन्याभरात पंधरा दिवसात त्या ठिकाणी रिपोर्ट येणं याच्याकडे पुढच्या तीन चार महिन्यामध्ये आपण वाटचाल करू शकू आणि त्यामुळे निश्चितच मला हा विश्वास आहे की आपल्या या फौजदारी कायद्यांमध्ये जो अपराधी आहे त्याला शिक्षा देण्याकरता आणि त्याचसोबत त्या एक प्रकारे त्याला त्या ठिकाणी लवकरात लवकर ती केस चालण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे